नमस्कार कालच्यान पेडणेकरांची नीद पिड्यार केल्या सगळ्या पेडणेकरांना राती स्वप्नात किती किती पहिले खबर ना पण पेडणेकरची नीट खरी खरीच पिड्यार झाली जे सनबन म्हणून जे रोग तो संपूर्ण गोयकारांनी आपापल्या आप जिल्ह्यातून धावडला आपापल्या आप तालुक्यातसून धावडायला साश्कार जायत बार्देसकार जायत ते त्यांच्या आमदारांनी एकदम अगेन्स्ट जाऊन त्यांच्यानी धावडला पण आज तोच आमच्या पेडण्या धारगळीन पाय रोवता किती असे अजाब झाले की ते पेडण्या धारगळीनच करू सोदतात आमचा लोकप्रतिनिधी निदला का किती आमचं लोकप्रतिनिधी खबर ना जे सगळ्या गोयकारांसाठी जे वैट असा ते फक्त पेडण्यासाठीच बरे असा आमचो जो लोकप्रतिनिधी असा त्या इतले नॉलेज बरे असा की हा सनबंद आमच्या पेडणेकरांना फायदो कितलो जातलो तो माका एक हा तुमका सांगू सोदता स्पेशली हे लोकप्रतिनिधी आणि आमचे सरकार आणि जे ऑर्गनायझर असंका ह्या ज्या सनबंद मुळे फायदे आमच्या पेडणेकरांक आणि पेडण्याच्या लोकांक किती असा तसेच त्याचे तोटे सांगा किद्याक जर फायदे सांगतले जे आमच्या लोकांक फायनान्शियली कितले बेनिफिट्स असतात काय हे प्रतिनिधी किंवा पर्टिक्युलर लोकांक कितलो फायदो असा तोय सांगून दिय किद्यात आमका जे पेडणेकरांना सदांच ग्रांटेड घेतल्यात हे असे परत ना खूप झाले हा माझ्या सदांच लास्ट टाइम सांगतालो आमचं लोकप्रतिनिधी ही हो जाय असूक ही लोकांना कळून चुकल्या असतले जर हा काळज पेडणेकर जर एक लोकप्रतिनिधी असलो जसे साष्टीकारांनी जी सन्पन आपल्या गावांसून धावडायला बार्देसकारांनी धावडायला तसं आमचो पेडण्याचा जर उमेदवार असलेलो लोकप्रतिनिधी तो धावड्याचा असला पण आमचं जो लोकप्रतिनिधी आयला तो धंदो करत गेला हे सगळ्यांना खबर आणि तो धंद्यासाठी आमच्या किती लादू शकता हे दाखवून दिला त्याने आता हा ह्या टाइम घेता या लोकप्रतिनिधीन आमच्या ह्याच्या विरोधात जर तो विरोधात आम्ही मिशन फॉर लोकल आणि सगळे पेडणेकर त्याच्या वांगडा असतले आणि यदा कदाचित जो तर विरोधात वचना जे आम्ही पेडणेकर बाहेर सरतले राजन कोरगावकर त्याच्यासाठी नक्कीच किती करतलो जेणेकरून रिटर्न धाडपाचो प्रयत्न करतलो कारण खूप किती किती अन्याय सहन करत आल्यात आमच्या जे बळजबरी लायलेले जे प्रकल्प असतात ते अजूनही त्याचे सोसता पेडणेकर सगळे सोसतात हा आमच्या सीएमांक सांगू सोदता जो किंह हो विषय सनबनच आमच्या धारगळीसाठी घातलेलो असा तो इमिजिएटली विड्रॉ करा जे हानिकारक सगळ्या गोयासाठी असा ते पेडणेकरांसाठी फायदेशीर असू शकता सो हा तुमका मनापासून रिक्वेस्ट करता सीएमात प्लीज हेचे लक्ष घालात आमचो जो प्रतिनिधी तो निदलेला असा त्याचा फायदो घेऊ नका तुम्ही तरी लक्ष घालून आमका पेडणेकरांना वाचयात तसेच हे आमचे जे ऑर्गनायझर असा जे सनबंच आय वुड लाईक टू आस्क देम वॉट आर द बेनिफिट्स ऑफ दिस प्रोजेक्ट फॉर द स्पेशली दिस प्रोग्राम फॉर द पेडणेकर हाओ मेनी पेडणेकर आर गोइंग टू युटिलाइज द थिंग्स इन ऑट वेज आर देर एनी बिजनेस थिंग्स इन पेडणे विच कॅन बी बेनिफिटेड देन वाय दिस ऑरगनायझर इज इंटरेस्टेड इन दार्गलिंग वेर दे वेर अवर पीपल आर ऑलरेडी अफेक्टेड वी आर ऑलरेडी दिस वन ब्लीडेड विथ वेरीयस थिंग्स सो आय रिक्वेस्ट दिस ऑर्गनायझर प्लीज विडड्रॉ युअर प्लेस फ्रॉम धारगली अदरवाइज ऑल पेडनेकर विल कम युनायटेडली अँड अपोज दिस प्रोग्राम वी ऑल पेडनेकर वुड लाईक टू टेल यू दॅट सनबर्न ऑर्गनायजर्स प्लीज वि ड्रॉ दिस प्लेस एट अर्लियस्ट अदरवाइज वी हॅव टू कम ऑन द रोड अँड वी डोंट नो वॉट इज द रिजल्ट एनी हाव आज आमच्या सगळ्या युवक युवतीं तसेच आमच्या पेडण्याच्या गावकऱ्यांक हा सांगू सोदता आमचा जो लोकप्रतिनिधी तो धंदेकार धंदेकाऱ्या सगळ्यांना खबर हा ताणी हा धंदा आता कितलो इजिली आपल्या एरियात हाडला हुका कळून चुकले असतले पण वेळ गेलेली ना असा आम्ही युनाईट जाऊया हा एक माझ्या पंच सरपंचांना सगळ्यांना सांगू सोदत ह्या टायमार तरी आमचं आत्मसन्मान आम्ही सांभाळूया आमचे पेडणेकरचे पण जपूया कारण असले जे सनबर्न आणि जे वाईट प्रवृत्तीचे जे कितले किती एफेक्टेड झालेले हा ते सगळ्यांना खबर असा सो so, तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधी सांगात हे बरोबर ना आणि हातुसून आम्ही विरोध म्हणून कित्याक आमच्या लोकप्रतिनिधी लॅण्ड कन्वर्शन करून घेतला पेडणे बरेच घेतला आणि स्वतः एग्रीकल्चर करून घेतला हे आणि सांगपाची गरज ना तो कितला स्वतःसाठी स्वार्थी असा ते सगळ्यांना खबर असा पण आम्ही त्याच्यासाठी नाहक बळी ठरचे नाही हा मजा सा...